थांब थांब थांब, झालं, झालं, झालं. काढून घ्या, काढून घ्या. हा, इकून घाला, इकून घाला. हा, हे घालायची ना. तर इथं परी आहे बघा. परी तुला काय घ्यायचं बाळा? आणि इकडं सानवी पण आहे. तर आपण इथं तर उद्या आहे बर्थडे, तर त्यासाठी आपल्याला जायचं आहे. पण त्याआधी आपण थोडी शॉपिंग करणार आहोत. तर ती काय शॉपिंग आहे तीच तुम्हाला या व्हिडिओत बघायला भेटणार आहे. आणि सानवी जी आहे म्हणजे सुदर्शनची मुलगी, ती आता एक वर्षाची होणार आहे उद्याच्या दिवशी. तर तिथला वगैरे शूट वगैरे आम्ही घेऊन तुम्हाला दाखवणारच आहे. बाकी आपल्याला थोडी शॉपिंग करायची आहे, तिला बर्थडेचा ड्रेस वगैरे सगळी काही श- खरेदी आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये.
तिचा बर्थडे गिफ्ट.
हां, बर्थडे गिफ्ट पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. बाकी कोमल आणि आई आत्ता त्यांना साबुदाणा पापडी केले. तर आईच्या चॅनलला तुम्ही फॉलो नसेल केलं तर फॉलो करा जाऊन. आपली आई या नावाने चॅनल आहे, यूट्यूब आहे, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, सगळीकडे आहे काय. आणि इन्स्टावर खूप सारं प्रेम भेटतंय सासूनाला. पाहिलं तुम्ही? तुम्ही पाहिलं मित्रांनो? तुम्ही बघितलं नसेल कदाचित, तर तुम्ही जाऊन बघा आपल्या आई या पेजवर, इंस्टाग्रामवर बघा, फेसबुकला बघा किंवा यूट्यूबला बघा.
काय?
तर अ, यांचे व्हिडिओ जरा जास्त व्हायरल होत आहे पहिल्यापेक्षा, त्यामुळे यांना जास्त उत्साह येतो व्हिडिओ बनवण्यात. तर आज त्यांना काय साबुदाणा पापडी जी आहे ती बनवून दाखवलेली आहे. तर चला बोललो की आज तुमच्यासोबत शॉपिंगचा व्हिडिओ आपण शूट करून तुमच्यासोबत शेअर करूया. कालच्या दिवशी व्हिडिओ नाही आला कारण की काल त्या शॉपिंगमध्येच बिझी होतो, जसं की तुम्हाला मी या पुढे व्हिडिओ सांगितलेलाच आहे. हा मी नंतर शूट करून त्याच्या पुढे लावतोय, असं काहीतरी मी करणार आहे. आणि आता कोमल थोडंफार थोडंफार काम करते कारण की तिला सवय लावावं लागणार आहे परत स्वतःला. आणि जेवण जात नाही आहे तर आपल्याला काही यूट्यूबर फॅमिलीनं सांगितलं होतं की सकाळी काही न खाता पार्लेजी बिस्किट खायचे, दिवसभर मळमळ होत नाही आणि परत जेवणसुद्धा थोडंफार जातं. तर ते तिनं चार पाच दिवसापासून ट्राय करते. कोमल, तू बिस्किट खाती सकाळी? सकाळी बिस्किट खाती आहे? खाती, काही फरक जाणवतोय का? फरक जाणवतोय. आणि लास्ट टाइम आपण कम्युनिटी पोस्ट टाकली होती किंवा व्हिडिओच्या खाली आपल्याला खूप सारे आपले यूट्यूबर्स फॅमिली आहे, लेडीज लोक, त्यांना खूप त्यांच्या ज्या एक्सपिरियन्स आहे डिलेवरीचा किंवा प्रेग्नेन्सीचा तो आपल्यासोबत शेअर केला. ते ऐकून आम्हाला खूप छान वाटलं. मी सगळ्यांच्या कॉमेंट्स वाचल्यात, खूप छान असं तुम्ही सगळ्यांना सांगितलं आणि आम्हाला समजून घेतलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तसं तीस तारखेला आपली सोनोग्राफी आहे, तर तीस तारखेला काय रिपोर्ट येतात ते मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तत्पूर्वी होळी पण आलेली आहे. होळीसाठी आम्हाला कुठंतरी जायचं आहे, पण त्याचा काय प्लॅन अजून फिक्स होत नाही आहे. तर होळीसाठी कुठं जावं ते देखील मला कमेंट्समध्ये सांगा. कोमल, कुठं जायचं होळीला? वॉटर पार्क म्हणते, पण वॉटर पार्कला कसं नेवा सांगा बरं आता या सिच्युएशनमध्ये. हम्म?
बघू आता काय होतंय काय नाही. अजून आहे आपल्याकडे एक आठवडाभर आहे, आठवडाभर नाही आहे आपल्याकडे, आपल्याकडे पाच सहा दिवस आहे. तर बघूया काय प्लॅन होतोय. तर तो प्लॅन झाला तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल तसा. बाकी शॉपिंग व्हिडिओ तुम्ही बघा आणि काय कसं वाटला ड्रेस वगैरे ते सांगा. ड्रेस तर काही मी I think नाही दाखवला आहे, ड्रेसचा एक शॉर्ट मी कट केलेला आहे. तो ड्रेस तुम्हाला बड्डेच्या दिवशीच बघायला भेटणार आहे, म्हणजे वीस तारखेला. तर वीस तारखेला नक्कीच मी व्हिडिओ शेअर करेल तुमच्यासोबत. तोपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि पुढे काय काय अजून बड्डे गिफ्ट काय आहे ते देखील बघून घ्या. आणि सानवी पण दिसेल तुम्हाला, तर चला तिच्यासोबत थोड्या गप्पा मारा. तर इथं ड्रेस बघणं चालू आहे, Parisathi नाही सानवीसाठी बघणं चालू आहे, कारण की सानवीचा वाढदिवस आहे.
त्याच्यात नवीन असलं तरी पण दाखवतो
इथं आहे बघ सानवी. काऊन हसती तू?
लाजते ती, लाजते लाजते लाजते.
नाही तर ते जीन्स मधून असलं तरी दाखवा म्हणा. जीन्स चड्डी तीन छोटी खाली तसं दाखवा, आणि त्याच्यावरती टॉप. फ्रॉकमध्ये काय आवडत नाही आम्हाला.
नाही नको.
काय घ्यायचं तुला? तुला काय घ्यायचं? हे बघा परीची काना पाहिली तुम्ही, हे बघा कसे झालेत. काय घातलं कोमल याच्यात?
काहीच नाहीये.
मग असे जाड का बरं?
बुजले काय काय माहिती, बुजलं.
हा एवढं लवकर, एवढं लवकर
जडजडच वाटतंय. ते हात लावून द्याय ना.
का ग? काय झालं तुझ्या कानाला? होय, त्याला हात नको लावू, त्याला हात नको लावू, त्याला हात नको लावू. चला जायचं का?
सेम
जायचं का? हाय कर, चल एकदा हाय कर.
जीन्स मध्ये आहे का दुसरं?
तर इथं pari आहे बघा. pari तुला काय घ्यायचं बाळा? आणि इकडं सानवी पण आहे. तर आपण इथं ड्रेस वगैरे काही बघतोय, पण आपल्याला इथं काही एवढे विशेष नाही भेटायलेत. दाखवताय अजून बरेचसे कलेक्शन आहे. धर टोपी घाल. आणि तिची मम्मी ते तिकडे गेलेले साड्या घ्यायला, आपल्याला त्यांना पण भेटायचंय. चला घाल बेटा. इकडे बघा सर. हा आहे ना, हा ऑलरेडी. थांब थांब थांब, झालं झालं झालं. काय घालायचं काय नाही. हा इकून घाला, इकून घाला. हा हे घालायची ना. हा झालं. ड्रेस घ्यायचा तुला? बर, ड्रेस घ्यायचा बरं कोमल. हा
रेडी हो जाओ.
झालं झालं का अंकल? झालं. ठीक आहे. दुसरं कान घालते बाळा, दुसरं कान घालते. इकडे इकडं असं बघ, पलीकडे बघ ना, इकडे इकडे घालतो ना. झालं झालं. हो काढा ना, काढा ना, तुम्ही कोण काढता ते?
ते नंतर रोज रोज आता घेत नाही.
आपलं हे बाळ रडत.
दोन आहे त्याच्यात.
पाहू दे परी.
थांब थांब थांब.
तर हे बघा परीचे कानातले. परी दाखवू दे मला एकदा. मग पाहू दे, पाहू दे, पाहू दे, पाहू दे, पाहू दे, थांब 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 ना, हात तर लावू दे एक मिनटं, पाहू दे ना ग. हे बघा दिसले का? या अशा काही डिझाईनचे आम्ही कानातले केलेले. इकडचं पाहू दे, इकडे कानात पाहू दे. हलून दाखव असे, हलून दाखव असे. मस्त आवडले का तुला? हां. तर विषय असा होता की हे बघा इकडं कोमल आहे. आई गेलेली भाजीपाला आणण्यासाठी बाहेर, आई नाही घरात. केस लागला फेकून द्या आता, फेकून द्या आता, फेकून द्या, चीज फेकून दे, फेकून दे, छी झाला ते.
फेकून दे, खराब झालं, शी झालं, शी झालं, शी झालं ना.
दुसरा आण, दुसरा आण जा, दुसरा आणा, नवीन नवीन आणा काय.
दुसरं आणते, दुसरं दुसरं आणते.
हां
हे ते टाकून दे, टाकून दे.
हां, टक टक टक.
चिकन टाक, चिकन खाय.
हम्म. तर सुदर्शनच्या मुलीचा बड्डे आहे, पहिलाच बड्डे आहे तिचा, वीस मार्च रोजी. तर आम्ही तिथे जाऊन शूट करणार आहे तसं तर. तर आज आपण परीला पण कानातले केले आणि त्या बाळाला पण केलेत, कारण की त्यांना आपल्याला अंगठी दिली होती परीच्या बड्डेला, म्हणून आपण त्यांना कानातले केलेत. बाकी साड्या वगैरे खरेदी झालेली आहे, त्यामुळे आज काय व्हिडिओ आलाच नाही जवळ. म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्या दिवशी बघत असाल तर काल व्हिडिओ आलाच नाही, त्यामुळे आम्हीच गडबडीमध्ये होतो. आणि परींचे देखील कानातले काढून टाकले होते, परीच्या कानाला थोडा त्रास होऊ लागला होता
म्हणजे ते वेगळेच होते.
त्यामुळे. हां, उन्हामध्ये जरा परेशान झाली, पण ठीक आहे. माझी मम्मी गेलेली भाजीपाला आणण्यासाठी.
एक काम झालं ते.
हो येईल आता मम्मी. चिकू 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 चिकू. आमचा चिका एक बाहेरच राहतो बाबा, आता जरा चांगला ओळखायला लागला आम्हाला तो, हो की नाही? बरं आहे. तर हे बघा हिनं किती भाजीपाला आणलाय. का गं किती आणला बाई या?
बाजारात गेल्यावर आणतोच आहे.
कमाल आहे बाबा. काय काय आणलं भाजीला?
भाजी पालक, शेंगा, गाजर, हे वांगे आवळीचे
कोणाला आवडते?
सगळेला.
बरं आवर की पटापटा. चालू आहे आवरणं. इकडं कोमल बसलेली आहे. हेच तुझं शेवटचं चॉकलेट आहे. हा काय खाली ठेवू नको, खाली ठेवू नको, खाली ठेवू नको. हे तुझं शेवटचं चॉकलेट आहे. हा याच्यानंतर चॉकलेट खायचं नाही.
कळालं? कळालं का? कळालं? हा कोमल, तुला मी सांगतो स्पष्ट, हिचं हे शेवटचं चॉकलेट आहे.
हम्म. हा.
हा,
देतच आम्ही देतच नाही शक्यतो.
मग आता दोन कसं खाल्ले आता आता
आता ते आजीने दिले ते नादी लावूस तर.
ना दिला तर म्हणजे चॉकलेट द्यायची, चॉकलेटची सवय लावून द्यायची का तिला? हे ठेवू ठेवून मग खाली ठेवू नको ना वेडाबाई. चला, आवरलंय का सुनबाई सासूबाई? तर चला, तुम्हाला मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ ते मला कमेंट्समध्ये सांगा. हा चहा कोणच ठेवला का?
चहा नाही, दूध आहे सगळं ते.
काय
चहा नाही ते.
काय ते बुकुळ? काय काय कुकुळ? हा आता होय घरात चल, हात धुय आता. चल, तिचं पोट भरलं, चॉकलेट फेकून दिलं कोमल. कोमलजी हात धुवून दे एकदा. हम्म. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
चल हात धु, चल हात धु.